नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आजच्या माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी Mansi Rawool स्वागत करते. तर मित्रांनो, आता मी आणि अन्वी चाललेलो आहोत अन्वीच्या शाळेत. दीदी आणि जिजू घरी नसल्यामुळे मला अन्वीला शाळेत सोडायला जायचं आहे. तर अन्वीची बघूया किती सारी मस्ती आणि सगळं काही तिचं स्कूल वगैरे. आणि तिथेच अन्वीच्या स्कूलच्या शेजारी एक फिनिक्सचा मॉल आहे, मी तिथेसुद्धा जाणार आहे. सो हा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. चला तर जाऊया अन्वीच्या स्कूलमध्ये. कुठं तुला स्कूलला जायचं आहे ना?
स्कूलला?
हां, आज मी तुला सोडायला येणार स्कूलला.
आणि कोण आणेल?
आणायला पण मीच येणार.
नंतर पुढे माईकडे जाऊया.
माईकडे नको जाऊया, मी तुला स्कूलला सोडणार ना मग नंतरला मी
नाही, शाळेतून आणून.
काय शाळेतून आणून? ठीक आहे, शाळेतून आणून आपण माईकडे जाऊया.
ठीक आहे.
चल जाऊया, आपल्याला रिक्षा भेटायला पाहिजे ना?
हा.
रिक्षा भेटायला पाहिजे ना?
1 2.
ओके.
2.
हां चल उठ, चल बाय कर सगळ्यांना.
बाय.
चल. सो आता आम्ही इथून खाली जाणार आहोत रिक्षा पकडण्यासाठी. अन्वीची तयारी झालेली आहे. बॅगमध्ये का ठेवते बाबू? टिफिनमध्ये ठेवलंय ना सगळं?
खायला नाही भेटत.
चला, हिची गडबड काय चालूच राहणार आहे. अगोदर रूममधनं बाहेर पडतो आम्ही.
ऐक दे मला.
काय देऊ तुला?
मला सांगायचे.
काय सांगते तू? असंच सांग, तू दिसते, सांग असंच काय ते बोल.
आणि माझ्या बेटनली शाळे आणि नंतर पुढे मंदिरात आणेल शाळेतून आणि नंतर माईकडे जाईल शाळेतून आणणार.
झालं?
हां.
ओके. अन्वीने सांगितलं हा, अन्वीच्या स्पीचला सगळ्यांनी लाईक करा. आता आपण थोड्या वेळानंतर भेटूया.
शेअर करूया, subscribe करूया.
ओके. सो अन्वी आता फुल रेडी झाली आहे शूज वगैरे घालून. आता आम्ही निघतोय. सो मी पण माझी बॅग घेतली आहे कारण की मला तिथेच राहायचं आहे म्हणून.
हा, आणि मग
लिफ्टने जाऊया?
हा.
चल ये.
नाही, नाही.
जाऊया, चल ये.
लिफ्टमधून?
हां.
लिफ्ट खालती येईल.
हम्म.
दादा.
चल. दादा स्कूलला जातोय का? ये अन्वी आतमध्ये ये.
नाही.
ये पटकन ये, ये ग लवकर.
चल बाबू, लवकर चल पटपट. तिथे रिक्षा आहे, भेटायला पाहिजे आपल्याला. बाबू या, मी चालते पुढे तोपर्यंत. <laughs> एक मिनिट. काका, कुर्ल्याला जाणार का? विद्याविहार. चल, होली क्रॉसच्या तिथे, हा शाळेच्या तिथे. ओके, फायनली रिक्षा भेटली आम्हाला. आता आम्ही जाणार अन्वीच्या स्कूलला. बाबू नीट बस, मागे सरक. हा काय झालं अन्वी? अन्वी काय आलं? काय झालं बाबू? आ? काय नाही झालं ना? हा. ट्रॅफिक खूप आहे आज. आज म्हणजे दुपारच्या टायमिंगलाच आहे. मी आज पहिल्यांदाच जाते अन्वीला शाळेत सोडायला. चला तर आता आपण डायरेक्ट अन्वीच्या शाळेकडे पोहोचल्यावर भेटूया. आम्ही पोहोचले अन्वीच्या शाळेकडे. ही अन्वीची शाळा असतात. आमका रोड क्रॉस करून जाऊचा. काय झालं? काय आलं बाबू? पाणी नंतर पी. बॅग उचल, चल. दे इकडे बॅग दे, चल. हा अन्वी, तुझी शाळा भारी आहे गो. धर बॅग, बॉटल घाल आतमध्ये. बॉटल घाल पटकन आतमध्ये. आतमध्ये घाल बॉटल. चैन लाव, लाव चैन. बॅग लाव पाठीला, लाव.
लाव, चल थांब, एवढ्यात नको जाऊस, थांब. ते अन्वीचे स्कूल बस असत, म्हणजे आमच्या त्या साईडला येणार नाही, नाही तर अन्वी कमी स्कूल बसमधसूनच पाठवून देणार असतं. आणि ह्या अन्वीच्या शाळेचा एंटर असा. बघा किती छान शाळा असा. आणि ह्याच शाळेत अन्वीचो डॅडी सुद्धा शिकलेलो असा, म्हणजे खूप वर्ष पूर्वीची शाळा असा. काय?
कलर लिपस्टिक घेऊ.
कोणाकडनं लिपस्टिक घेते? शी, लिपस्टिक नाही लावायची इथे. तू जरा वेळ खेळ, 5 मिनिट. या साईडला सुद्धा क्लासेस भरतात. तर अन्वीला क्लासमध्ये सोडल्यानंतर आपण थोडा वेळ इथला अन्वीच्या शाळेचा कॅम्पस सुद्धा फिरून घेऊया. अन्वी कंटाळली. ओके, जाऊया, चल चल, तू क्लासमध्ये जा. ओके, बाय. मी येते आहे 4:30 वाजता, जा. हा, तिचा हात पकड, जा. हा, चल, बाय. अन्वी, बाय, जा. ह्यो अन्वीचो दुसरो कॅम्पस आसा शाळेतलो. आणि किती सुंदर अशा प्रकारे असं सगळं डेकोरेट केलेला असा. अन्वीची जी शाळा असा ती 1850मध्ये बांधलेली असा, हिसर तर दिलेला असा. आणि हिसर या अन्वीच्या शाळेचा चर्च असा, ज्याच्यात मी जाऊचे नाही, पण तुमका मी बाहेरनं दाखवते.
मित्रांनो, आता माका 4:30 वाजापर्यंत इसरत रावा खया अन्वीची आमच्या वाट बघत. सो मी इथे बसले, इथे स्टेज आहे, बसायला जागा आहे. सो आता इथे मी 4:30पर्यंत बसल्यानंतर आम्ही रिटर्न घरी जाणार आहोत. अन्वीच्या शाळेच्या बाजूकच थिसर यो फिनिक्सचो भलो मोठो मॉल आसा, ज्याच्यात आम्ही मागे पण इल्लेलो. तेव्हा मी अन्वीचे काही 2-3 व्हिडिओ शूट केलेला आहे, तर ते व्हिडिओ मी ह्या व्लॉगमध्ये ॲड करते. सो प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर तुमका अन्वीची मजा बघू गावाची नाही. वाव. <laughs> बाबू, तू काय काय घेणार मॉलमध्ये?
मी मला
हा
हा.
पडली, उठ <laughs> उठ उठ उठ. पडशील. ते कसलं काय आहे माहिती आहे तुला? काय हे पाहिजे? ए, धावू नकोस, थांब अन्वी. हे बघ बॅग्स, हे बघ. ओके,
वाव.
हा चल चल, येते चल.
वाव. वाव, मंदिरी मंदिरी.
काय?
मला हे दे दो, मला हे दे, हे घेऊ. मम्मा हे.
काय करणार आहे? घरात एक पडले आहे ना असंच.
हं?
ठेवते.
काय?
ठेव.
नाही, मला हवंय.
नाही, ठेव ठेव.
Oh, wow.
सगळं गोळा करते. ठेव, पुट it back. ठेव, ते पण ठेव. आपल्याकडे घरी आहे, आपण दुसरं घेऊया. ठेव ते.
नाही, मला हे येऊ दे.
ठेव. ठेव पहिला.
मला हे येऊ दे.
ठेवतेस की नाही ठेवत?
प्लीज मला दे ना.
नाही, ठेव.
नाही, प्लीज.
मी सांगितलं तुला ठेव म्हणून. दे इकडे.
प्लीज.
नवीनवाला घेऊया चला आपण, युनिकॉर्नचं. ठेव तिथे.
नाही.
प्लीज मंदिरी.
ठेव.
प्लीज.
प्लीज बोल नको, ठेव. ठेव. ठेव.
नाही.
ठेवू.
Oh, wow.
काय दिसलं?
मला हे दे लावतो.
ठेव तिथे, दिलाव तो नाही. ठे पटकन. ठेता का नाही ता? ठे थिसर ठे.
नाही.
ठेय.
नाही.
लावून ठेव नीट.
मंदिरी, माझ्याकडे मनी आहे.
तुझ्याकडे मनी आहे? दाखव बघू तुझ्याकडचे मनी.
दाखव.
हा, दाखव मनी.
बघ.
दाखव. ओ, ग्रीन कलरचे मनी पाहिजे बाबू. कुठे आहे ग्रीन कलरचे मनी?
घेऊया.
तुझ्याकडे 1 रुपीज, 2 रुपीज आहेत. चल तिकडे जाऊया, चल मम्माकडे.
नाही, मला नाही.
ए ठेव, ठेव म्हटलं ना, ठेव.
प्लीज.
ठेवता का नाही ता? पहिला ठे.
प्लीज, मला दे लावतो.
<laughs> ठेव.
मला नाही, मला दे दो.
ठेव.
अगं नाही.
ठेवतेस की नाही?
दे लावतो मला.
दिलाव दो नाही, ठेव.
नाही.
ठेव.
नाही.
डॅडीला कॉल करू?
मला दे दो.
नाही दे दो, ठेव.
मला नाही नाही हवं मला.
ठेव. कधीच घेऊन येणार नाही तुला. ठेव पहिला. तिकडे घेऊया चल आपण दुसरं.
दे ना मला.
आपण दुसरं घेऊया.
नाही.
दुसरं घेऊया बाबू. तू गुड गर्ल आहेस ना, ठेव ठेव तिथे ठेव. आपण ह्याच्यापेक्षा चांगला घेऊया मस्त. ओके ठेव. हे बघ, हे बघ किती छान छान इथे आहे बघ, रोज आहे. आपण दुसरं घेऊया, ठेव.
मला हे येऊ दे.
ठेव.
मला हे.
ठेवते की नाही?
मला नाही.
ठेव. ठेव यार.
आवडते.
आवडते तुला, ह्याच्यापेक्षा दुसरं दाखवूया आपण. चल ठेवूया आपण.
नाही ना.
हे आज चल का.
मला हे येऊ.
काय झालं अन्वी?
मला येऊ दे.
हजार वेळा सांगितलं ठेव म्हणून. ठेव ठेव पहिला.
मला
मम्मा मारणार, ठेव. चल मनी घेऊन येऊया, चल पटकन, चल पटकन, चल मनी घेऊन. मारणार आपल्याला ते, चल मारणार. रडतेस काय? शनिवारच्या बाजारा गेलो काय वाडीतल्या? हा देते मनी घेऊन. मी मनी कुठे घेऊन आली? मम्माकडून घेऊन यायचं. नंतर घेऊया, चल यार. <laughs> उठ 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 उठ.
तर मित्रांनो, मी आपला माझी सेल्फी घेते आणि बघले तर कॅमेरा ह्या बघा, अडे ते मॉलमधले कपडे रिगयता. अरे देवा माझ्या. तर मंडळी, कसे काय वाटलं तुमका अन्वीची मजा ती कमेंट करून नक्कीच सांगा. माका तर त्यांना भरपूरच हैराण केला आणि देवाच्यान तर जाऊन ते तो विषय बाजूकच राहून दे. तर मित्रांनो, आजच्या नवीन मी आज परत मी नवीन इसर फिरा केलं आहे, त्याचा आता मी इसर व्हिडिओ शूट केलं आहे, तो बघून घेऊया. मी एंटर केलं आहे मॉलमध्ये आतमध्ये आणि हिसर सगळी वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स वगैरे होते आणि सगळ्या काय ब्रँडेड आहे. वरती TV तिथं लायलेली होती आणि भयंकर असं खूप मोठं मॉल होता, RCT मॉलपेक्षाही मोठं वाटता. मी आपल्या हळूहळू चलतंय पुढे. तिसर ह्या पण दाखवलेले होते, म्हणजे किसल्या कोणत्या फ्लोअरला काय असा सगळं काय दाखवलं. तर ह्याच्यावर मस्त वाटतं माका खालती आणि वरती येऊ. तर खाली जाऊचा होतला. अरे अरे, ह्या मी चलतोय आपला, चलत असे वाट गावना नाही काय गावना नाही, लायलंय खानाक पर्स आणि चलत असय. मी आता वरती जातोय. माका काय फिरायचंच काम होता, वरतून खालसून फिरतच होतो मी. सर भलो मोठो डॉल्फिनचो मासो होतो, कितक्या खतरनाक काम होता बापा माझ्या, भयंकर लाजवाब. माका तर इतक्या मस्त वाटला आणि तिथे मी फोटो पण क्लिक केलाय. आणि इसर पण या वरचा बघा तुम्ही किती चांगल्या प्रकारे सगळं डेकोरेट केलेलं आहे. झाडा बिडा मस्तच वाटतं सगळ्या. आता अडे उठला जाऊचा आणि आता हळूहळू रस्त्याक वाटेक लागाय, कारण की टाइम झालेलो होतो. हे कपड्याच्या वगैरे दुकानात काही जाऊ नये, बाहेरचं सगळं एरिया. सो ह्या मॉलमध्ये आम्ही 4-5 दिवस झाले खूप मजा केलेलो, खूप म्हणजे खूप मजा मस्ती केलेलं. सर तुम्ही बघा. सुंदर अशा प्रकारे पाण्याचं पण सेटअप केलेला हा. तर मित्रांनो, मला तर बस झाला बाबा हा मॉल फिरून, आता मी जाते, कारण की हा मॉल आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला परवडण्यासारखा नाही आहे. वेस्ट ऑफ मनी आहे. ब्रँड काय फक्त नावाला असतं. तर मित्रांनो, माका लागली भूक. हिसर माका अननस आणि कलिंगड दिसली आणि माका लय आवडतात अननसा, म्हणून मी असं खाऊ केलंय. होली क्रॉस चौक बसले, अन्वीची वाट बघितली मी सर. आणि आता 4:30 वाजा गेले, अन्वीची शाळा पण सुटली आहे. आणि बघूया आमचा बावीला खड्या असा आता.
फायनली अन्वीची शाळा सुटली आहे. बघूया आता कुठे आहे ती.
आणि
अन्वी, आ मा बेबी, चल जाऊया.
मला कॉटन कॅन्डी.
ओके, चल. काय दिलं टीचरने? चल बाबू, घरी दाखव. चल पटकन चल, आपल्याला जायचं आहे घरी.
कोणाचं?
हम्म?
कोणाचं घरी?
आपल्या घरी चल.
माईकडे जाऊया.
माईकडे, हा माईकडे जाऊया. चल, बॅग लाव. चल चल चल, पटकन चल.
नाही.
रिक्षा भेटायला पाहिजे आता, टेन्शन आहे आपल्याला रिक्षा नाही भेटली तर.
मला कॉटन कॅन्डी.
हा, कॉटन कॅन्डी घेऊया, चल.
Thank you मंदिरी.
Welcome baby.
Pink आणि ब्लू आणि Orange आणि ग्रीन हवे.
Okay. ओके. तरी सर इलो कॉटन कॅन्डीवाल्याने. अन्विक आमच्या सगळ्यात जास्त आवडणारा फूड म्हणजे कॉटन कॅन्डी, तर घेऊन दिले ना, आता आम्ही जातो. आणि दाखव कॉटन कॅन्डी तुझी. चला, फायनली रिक्षा भेटली आहे आपल्याला.
आणि मी मंदिरी मला साठवून आणली.
आता आपण घरी जाणार.
कोणाचं?
माईकडे.
आणि माईकडे जाते आम्ही. आपल्या घरी नाहीये कोण नाहीये घरी.
तिला आपल्या घरी नाही जायचंय, माईकडे जायचंय.
ते कोण नाही आहे घरी आपला.
हा, ओके. सो आता घरी बसल्यावर भेटूया आपण. वेडी. चल बाबा, चल लवकर. दे इकडे बॅग दे. चल पटकन चल. हा चल, भूक लागली, भरवते तुला. अन्वीला आमच्या लागली भूक.
भूक बनवू नको.
ओके, मम्मी तुला मिक्स करून देते, तू स्वतः खा मग चमच्याने, ठीक आहे?
मी स्वतःचे घेऊन खाईन आणि तू मला माईकडे नेईल.
हा ठीक आहे, स्वतःच जेव. हा ग, माईकडे घेऊन जाते तिला, माईकडे जायचंय. शूज काढ. आम्ही घरी पोचलो.
आणि घेऊन जायचे आपला माईक.
आता आम्ही जेवतो आणि थोडा वेळ आराम करतो. अन्वी दमली आहे ना स्कूलमध्ये जाऊन अभ्यास करून, हो ना अन्वी?
नाही, माईकडे झोपलं.
हा, तिला माईकडे जायचं, सो मी तिला आता माईकडे घेऊन जाणार.
मी हे.